Airoli Varta, आरसा समाजाचा.
रविवारी 17 डिसेंबर 2023 रोजी सेक्टर 8A Airoli येथे ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनचे ASA Greenathon 2023 चे यशस्वी आयोजन केले होते. तिसऱ्या आवृत्तीतील हा रन इव्हेंट प्रामुख्याने ग्लोबल वॉर्मिंगचा संदेश पसरवण्यासाठी आणि घोषवाक्यांसह आपला ग्लोब हिरवा ठेवण्यासाठी वृक्षारोपण करण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. एक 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 रोप. मुंबई आणि ठाणे जिल्ह्यातून सुमारे 1500 धावपटू या रन इव्हेंटमध्ये सहभागी होण्यासाठी आणि ग्लोबल वॉर्मिंगशी लढण्यासाठी ASA ला पाठिंबा देण्यासाठी आले होते. ASA Greenathon 13 वर्ष ते ज्येष्ठ नागरिक आणि 21 kilometre, 10 kilometre, 5 kilometre time run आणि 2 किलोमीटर जॉय रन या ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि 5 किलोमीटर जॉय रन या विद्यार्थ्यांसाठी 8वी ते 10वी वयोगटात आयोजित करण्यात आली होती. धाव पूर्ण केल्यानंतर प्रत्येक सहभागी धावपटूला ASA Greenathon पदक आणि ई प्रमाणपत्र मिळाले आणि प्रत्येक श्रेणीतील विजेत्यांना ASA Greenathon trophy आणि रोख पारितोषिके मिळाली. सर्व सहभागींनी ASA Greenathon रनच्या उत्कृष्ट व्यवस्थेबद्दल आणि व्यावसायिक संस्थेचे व्यवस्थापकीय समितीचे कौतुक केले. ASA Greenathon 2023 Maharashtra राज्य ॲथलेटिक्स असोसिएशन आणि ठाणे जिल्हा हौशी ॲथलेटिक असोसिएशन यांच्याशी संलग्न आणि अधिकृत होते. Doctor Preeti Tipre, Superintendent of Police, Thane, Pradeep Tidar, ACP Vashi, RJ Karan, Father Almeida, व्यवस्थापकीय संचालक, फ्रॉ इग्नल स्कूल, अनुराग कुमार प्रताप, VP CSR नेते, केपे जेमिनी यांनी ASA Greenathon 2023 मध्ये सहभाग घेतला. तसेच फ्लॅग ऑफ आणि बक्षीस वितरण समारंभात silk Smita, RPDM bank of Baroda, Uthra M Sawant, senior VP 1, axis bank, Bharti rule, principal, chartered school Airoli आणि कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटलचे अधिकारी आणि व्यवस्थापकीय समिती सदस्य उपस्थित होते. नाशिक ढोल, शालेय विद्यार्थी बँड आणि लेझिमसह रन रूटवर हायड्रेशन पॉइंट्स आणि शालेय मुलांची चीअर लीडर्सची अप्रतिम व्यवस्था असलेल्या गुड मॉर्निंग कूल वेदरमध्ये धावणे सर्व सहभागींसाठी ही रन अतिशय आनंददायक बनली. तसेच त्यांनी असेंब्ली ग्राउंडवर वॉर्मिंग अप आणि रिलॅक्सेशन, झुंबा आणि रन नंतर सर्व सहभागींना दिलेल्या स्वादिष्ट हेल्दी ब्रेकफास्ट आणि एनर्जी ड्रिंक यांचे कौतुक केले. सर्वांनी ASA कमिटीचे आभार मानले व तसेच प्रतिक्रिया दिले.
आज या ठिकाणी Airoli sports association यांनी जी मॅरेथॉन आयोजित केली, अतिशय सुंदर असं नियोजन त्यांनी केलं, त्याबद्दल मी सर्व मॅनेजमेंटला खूप खूप धन्यवाद देतो.
All right. 5 kilometers 55 plus की कैटेगरी में second runner up is bib number 5852, Simon Pereira.
त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठ्या संख्येने जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 2,000 ते 2,500 लोकांनी पार्टिसिपेट केलं आणि हेल्थ is wealth हा जो संदेश आहे किंवा या मॅरेथॉनचा जो संदेश होता की ग्रीनथॉन म्हणजे झाडं लावण्याचे, one man one participant one tree, हा देखील या ठिकाणी सफल झालेला आहे.
Simon Pereira, 5852. Sir, your timing was 26 minutes and 5 seconds. I request Mr. Anurag sir from Capgemini to come on the stage. I request Mrs. Smita K.
आणि सर्वजण या ठिकाणी जे वातावरण आहे ते अतिशय उत्साहाचं आहे आणि खूप चांगलं या ठिकाणी जे ऑर्गनाईज केलं ते खूप चांगलं पार्टिसिपंटनी केलं.
Mehta of Bank of Baroda to come on the stage. First runner up, 5 kilometer, 55 male, bib number 5826.
त्याचप्रमाणे मी देखील आज पार्टिसिपेट केलं आणि 57 मिनिटांमध्ये 10 kilometre running केले. madam देखील आमच्या आहेत, त्यांनी देखील 5 किलोमीटर केलं. अतिशय चांगलं वातावरण आहे.
5826, bib number 5826, Surendra Sharma ji.
या ठिकाणी पुन्हा एकदा मी सर्वांना धन्यवाद देतो. Thank you.
की शुरुआत इससे अच्छी हो नहीं सकती कि जहाँ पे आप पर्यावरण के बारे में सोच रहे हैं, अपने हेल्थ के बारे में सोच रहे हैं, समाज के बारे में सोच रहे हैं और साथ साथ ये सोच रहे हैं कि सब लोग साथ मिल के कैसे रहें। तो the initiative done by Airoli Sports Association in number of ways is so path breaking, क्योंकि ये लोगों को साथ ला रहा है, लोगों को एक साथ जोड़ रहा है, उनको हेल्थ के बारे में कॉन्शियस कर रहा है और साथ साथ ये भी कर रहा है कि सब लोग प्लांट लगाओ, ये इस दुनिया को और हरा भरा करो, न केवल दुनिया को हरा भरा करो, बल्कि अपने दिल को भी हरा भरा करो। In all possible sense, these kind of initiatives should go with all the support and all the encouragement that everyone can provide there. So I appreciate the work done by Airoli Sports Association और उनके सारे पदाधिकारी जिनने अपना, मैं कहता हूँ कि पिछले करीब 6 महीने से वो कुछ सोच भी रहे थे तो इसी के बारे में सोच रहे थे, उन सबको बधाई देता हूँ सफल आयोजन के लिए। धन्यवाद।
And Airoli Sports Association Navi Mumbai का one of the largest sports association है। And Bank of Baroda, we feel so glad to be associated with Airoli Sports Association. हमारा काफ़ी लंबा एसोसिएशन है एंड पर्सनली ये मेरा सेकेंड टाइम है जब मैं इस मैराथन का एक्सपीरियंस कर रही हूँ। It's such a fabulous marathon and well organized, and more so this is for a specific cause, each one plant one. जो आजकल हम देख रहे हैं कि इतने ग्रीनरी नहीं है हमारे पास और ये हम धरती को और मतलब ग्रीन बनाने के लिए जो Airoli Sports Association की पहल है, so Doctor Anarse and all the organizers of Airoli Sports Association, so from all Bank of Baroda staff members and entire Bank of Baroda family, we wish them a very successful marathon year after year, and maybe ये और भी ऐसे कार्यक्रम जो social welfare, social wellbeings के हैं, उसके लिए ये करते रहें। Thank you so much.
सर, मैं तो इतना ही बोलूँगा कि संडे को आए लोग सुबह सुबह दौड़ने के लिए, इससे बड़ी बात कुछ हो नहीं सकती, because इतना अच्छा ऑर्गेनाइज किया Airoli Sports Association ने। ये उनका थर्ड एडिशन है ग्रीनाथॉन, और साथ में अच्छा एक मैसेज देने की कोशिश कर रहे हैं कि जितना हो सके प्लांट्स उगाइए। और बेस्ट बात यह है कि जिस तादाद में लोग आए ना, इससे यही साबित हो रहा है कि ये भले तीसरा साल है, यहाँ से और बड़ा होने वाले हैं इन लोग और होते जा रहे हैं। अगले साल तो मतलब ये इन लोग जो देख रहे हैं ना, इससे बड़ा, बेटर और बेहतर होगा। सो 3 Bs होने वाले हैं अगले साल जब वापस ASA की मैराथन दौड़ेंगे ग्रीनाथॉन, इससे बड़ा और बेहतर ही होने वाला है।
हाँ, बोला. प्रत्येक वर्षी मॅरेथॉन स्पर्धा चालवली जाते. त्या स्पर्धेमध्ये ज्येष्ठांना, तरुणांना, सर्वांना ऊर्जा मिळते. Run for Airoli, run for health. Care foundation Airoli च्या वतीने गेल्या मागच्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये जवळजवळ 105 लोकांनी भाग घेतला होता ज्येष्ठांनी. ह्यावेळी 50 लोकांनी भाग घेतलेला आहे. आणि नेहमी सतत हे ऐरोली स्पोर्ट्स क्लब आहे, ते ज्येष्ठांना मार्गदर्शन करत असते, वेळोवेळी त्यांना मदत करत असते, त्यांच्यासाठी वेळोवेळी मेडिकल कॅम्प घेत असते. धन्यवाद ऐरोली स्पोर्ट्स क्लब.
हॅलो, नमस्कार. मी वैशाली गतपणे. मी दुसऱ्या वर्षी मॅरेथॉनमध्ये धावत आहे. खूप मजा आली आणि ASAचं जे हे होतं अरेंजमेंट खूप छान होती. आम्हाला खूप मजा आली. आम्ही नेक्स्ट इयर पण परत मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट करू. Thank you.
Good job guys.
आजची मॅरेथॉन एकदम मस्त झालेली आहे. आमच्या सिनियर सिटीजन ग्रुपनी ती गाजवलेली आहे. Very good. Sport असोसिएशनने जे मॅरेथॉन आयोजित केले खरोखर सुंदर आहे. आपल्याला नव्या मुंबईला खरोखर अभिमान आहे की आपण नव्या मुंबईमध्ये आता पहिल्यांदा प्रथमच म्हणजे ऐरोलीमध्ये ती ओपन झाली आणि चालू झाली. त्यामुळं आयुष्यभर जो आता जो मुंबईमध्ये होणारा मॅरेथॉन आहे त्याच्यापेक्षा आपल्या मुंबई मॅरेथॉन सुंदर झालेली आहे.
सर, आप हैं
My name is Akanksha and this is my first time to ASA for this Greenathon, and it was really superb. We enjoyed a lot. It's a very nice experience. We are going to register next time also. Thank you.
माझं नाव विकास चौधरी आहे आणि मी ASAचा प्राऊड मेंबर आहे आणि हे आमचं तिसरं वर्ष आहे जे आम्ही रन करतो आहे. आणि ASA is doing a great job आणि अवेअरनेस आणतायत, खूप सोशल ॲक्टिव्हिटीज करतायत, स्पोर्ट्सला एनकरेज करतायत and we all support to ASA members and ASA doing a good job. आणि खूप चांगली अरेंजमेंट आहे, खूप चांगलं आहे. This is the third year they are doing this and we all support ASA and they are doing a good job.
आ जाइए, चलो आइए. सर, आपका नाम क्या है? और उसमें से एक प्राइस ये है कि
Hi, my name is Maureen and this is the first time I'm running I must say, I mean, very well arranged.
आपका जो Refund हो जाएगा.
ASA, all the facilities.
किसको Marathon registration fee refund.
That they have given is run very well, and it feels fun running.
हाँ, तो बस मैं आ रहा हूँ, मेरे साथ गेम्स खेलिए.
Thank you.
नमस्कार. ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनच्या अध्यक्ष या पदावरून बोलताना फार अभिमान वाटतो की ऐरोली वासियांनी आम्हाला एवढा चांगला प्रतिसाद दिला आणि सकाळी 5 वाजता संडे मॉर्निंगला उत्स्फूर्तरिते लहान लहान मुलांपासून वृद्ध, वयोवृद्ध नागरिकांनी इतक्या छानपणे सपोर्ट केला की आम्हाला आमचा उत्साह दुप्पट झाला. दरवर्षी असा प्रोग्राम करावा आणि लोकांच्या आयुष्यात व्हॅल्यू ॲड करावी आणि लोकांचा आनंद बघून आमच्या सर्व मॅनेजिंग कमिटीला इतका चांगलं वाटलं की असं वाटतं की ह्या आयुष्यामध्ये जर त्यांची हेल्थ चांगली राहिली तर we can really make healthy, wealthy and green India a reality. आणि हे सगळं टीम एफर्टनी पॉसिबल आहे. पूर्ण मॅनेजिंग कमिटी गेल्या 6 महिन्यापासून ॲज अ टीम वर्क सर्वांना एका प्लॅटफॉर्मवर घेऊन येण्यासाठी रात्रंदिवस काम करत होती आणि प्रत्येकाने आपापल्या परीने योगदान याच्यामध्ये दिलं आहे आणि ऑनररी सगळे काम करतात, आपला आपला व्यवसाय सांभाळून काम करतात आणि लोकांच्या आयुष्यात काहीतरी व्हॅल्यू ॲड करावी हा त्यांचा उद्देश आहे. तर मला वाटतं की असंच दरवर्षी हे सक्सेसफुली आपण करत राहिलो तर आपलं शहरच आणि आपला पूर्ण महाराष्ट्र हेल्दी आणि वेल्दी आणि ग्रीन इंडियाच्या दिशेने वाटचाल करू शकतो.
फार आनंद होतो आहे. आजचा जो ASA Greenathon जो कार्यक्रम झाला तो फार मोठा उत्साहाने पार पडला. 1500हून अधिक लोकांनी याच्यात सहभागी झाले आणि आम्हाला या आमचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमात त्यांनी साथ दिली. Each one plant one to fight against global warming याच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम राबवतो आणि मला आनंद वाटतो. मी यासाठी सर्व लोकांनी जे पार्टिसिपेट केलं आहे रनर्सना त्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो आणि आमचे स्पॉन्सर्स आणि पार्टनर्स जे सदैव आमच्या मागे उभे असतात त्यांना मी या माध्यमातून धन्यवाद देतो आणि अशीच आमची ही जी इव्हेंट आहे वर्षोवर्ष चालू राहील हीच इच्छा प्रकट करतो. Thank you.